चोरवडतून आपल्या गोशाळेला येत असताना रस्त्यावरती एक माणूस भयंकर अपघाताने पडला होता, त्याला कोणी उचलत नव्हतं. ठिकाणी बऱ्याच जणांची मदत मागण्याचा प्रयत्न केला. बाकी या ठिकाणी आज बघायला भेटलं की माणुसकी या जगातली हरवलेली आहे. पालथा संध्या सरळ केलं आणि नाकालीची माती काढली आणि छातीला जेव्हा पंचिंग केलं तेव्हा त्याच्या श्वासोच्छ्वास चालू झाला आणि सुदैवाने देवाच्या कृपेने मानकर साहेबांच्या हॉस्पिटलचा इलाज केल्यानंतर आज तो शुद्धीवर आलाय. तो हा मुळातला रावेरमध्ये शिंदखेडा या गावातला आहे आणि तो कामासाठी संभाजीनगरला कामाला होता सर. एवढी माहिती मला मिळाली. जय श्रीराम. सकाळी चोरवडतून आपल्या गोशाळेला येत असताना रस्त्यावरती एक माणूस भयंकर अपघाताने पडला होता, त्याला कोणी उचलत नव्हतं. एखाद्या त्या ओमनीमध्ये इतक्या वेगाने घुसला होता की गाडीच्या त्याचा चुरा झाला होता. त्या ठिकाणी बऱ्याच जणांची मदत मागण्याचा प्रयत्न केला. बाकी या ठिकाणी आज बघायला भेटलं की माणुसकी या जगातली हरवलेली आहे. शेवटी अक्षरशः आम्हाला त्याला मानवतकर हॉस्पिटलमध्ये न्यावं लागलं. जेव्हा तो त्या ठिकाणी पडलेला होता तेव्हा मी स्वतः त्याला पालथा संध्या सरळ केलं आणि नाकालीची माती काढली आणि छातीला जेव्हा पंचिंग केलं तेव्हा त्याच्या श्वासोच्छ्वास चालू झाला. जर त्या ठिकाणी लवकर कधी मी माझे गोरक्षक बंधू त्या ठिकाणी पोहोचले असते तर आज तो माणूस आपल्यामध्ये नसता. आणि सुदैवाने देवाच्या कृपेने मानकर साहेबांच्या हॉस्पिटलचा इलाज केल्यानंतर आज तो शुद्धीवर आलाय, तो बरा झालाय व त्याचा पुढील उपचार डॉक्टर निलेश महाजन साहेब साई पुष्प हॉस्पिटल या ठिकाणी त्याचा पुढील उपचार चालू आहे. तरी मी समस्त नागरिकांना प्रार्थना करतो की आपण ज्या ठिकाणी जात असताना आपल्याला कुठे अशी काही घटना घडली, कोणाचा अपघात झालेला असला त्या ठिकाणी त्याच्यासाठी मदतीसाठी घ्या, जेणेकरून आपण थांबले आणि त्याची मदत केली त्याचा जीव वाचू शकतो.
हा व्यक्ती कुठला आहे आणि कुठून कुठे चाललेला होता?
मुळातला हा व्यक्ती संभाजीनगरवरतून रावेर या ठिकाणी चालला होता आणि त्याच्या परिवाराशी संपर्क केला असता जवळपास परिवाराशी संपर्क करताना एक तास आम्हाला लागला. मग त्याचे नातेवाईक जवळपास चार तासांनी त्या ठिकाणी पोहोचले.
हे कुठला नेमका काही हा?
हा मुळातला रावेरमध्ये शिंदखेडा या गावातला आहे आणि तो कामासाठी संभाजीनगरला कामाला होता सर. एवढी माहिती आम्हाला मिळाली.
सरर होलिका जले शत्रु राख में मिले हमने, जब जब शमशीरे ताने है माए भवानी. सनन आंधियां उठे शत्रु जड़ से ही मिटे हमने, बात यही मन में ठानी है माए भवानी.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली. माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली. गिरीशी खरी किरीटा परी, गिरीशी खरी किरीटा परी, लहरी भगवा ध्वजा, लहरी भगवा ध्वजा, ध्वजा. उगवला तारा तिमिर हरा, करता शिवाजी राजा.
इंद्रगिरी जंब पर राघव सुअंब पर रावण सर अंब पर रघुकुल राज है.
वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली, वाघाच्या जातीची पोलादी छातीची जगात वैभवशाली.
आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली, माझ्या राजाची जयंती आली, शिवरायाची जयंती आली.
जा कोई क्या पहचाने, जो तन लागे सो तन जाने. बीते गुजरे लम्हों की सारी बातें तड़पाती है, दिल की सुर्ख दीवारों पे बस यादें ही रह जाती है. बाकी सब सपने होते हैं, अपने तो अपने होते हैं, अपने तो अपने होते हैं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.